हॅलो फ्रेंड्स, तुमच्या सर्वांचं परत एकदा स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आजचा व्लॉग आहे सॅटर्डेचा आणि सुट्टी आहे, त्यामुळे आम्ही चाललो आहे ॲज युजल बाहेर. तर चला, आम्हाला जायचं होतं Dmart ला.
कुठे चाललोय आपण? हा?
डीमार्ट.
चिकी.
चला, आता आमची शॉपिंग करून झाली डीमार्टमधून आणि निघालो आहे आम्ही आता.
चला, आम्ही आता Dmart मधून निघालोय आणि चिकीला डोसा खायचा होता, तर रस्त्यामध्येच एक रेस्टॉरंट आहे, तिथे चाललोय.
पाणी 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 पाणी. खाना नहीं दे.
काय खायचंय तुला?
मसाला डोसा.
नीट बस, सिट प्रॉपरली. मसाला डोसा खायचा आहे चिकीला. चल नीट बस. कितना बड़ा डोसा है. चमचा नाही दिला काय? हैदराबादी पुलाव ग्रीन.
चला, आम्ही घरी चाललोय आता. क्या क्या लिया है तेरे लिए? क्या क्या लिया है तेरे लिए?
सब कुछ.
हाँ?
सब कुछ.
सब कुछ. हातात काय घेऊन बसलाय चिकी?
काहीच नाही.
दाखव ना, काय दाखव.
कुठे नाही.
वो हाथ में क्या है? आ? आ? कुकीज. सगळे नको, एकदाच खाऊ बर का.
एक एकच खाऊ आता.
हम्म दाखव. पाऊस सुरू झालाय चिकी.
डीमार्टमधून आम्ही घरी आलो आणि संध्याकाळी आल्यानंतर मी काही शूट नाही केलं. तर हे जा हा जो पुढचा व्हिडिओ आहे तो संडेचा सकाळचा म्हणजेच दुसऱ्या दिवसाचा आहे इथून पुढचा. तर पाऊस भरपूर सुरू झालेला होता दुसऱ्या दिवशी म्हणजेच संडेला. तर दुपारचं एक दोन वाजले असतील आत्ता आणि अचानक भरपूर पाऊस आला आहे.
चिकी, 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 यहाँ पे तो देख. नको पावसात जाऊ, भिजशील बाळा.
माझी चटणी दे.
ओके. टीव्ही सुरूच आहे आणि तू बाहेर गेलाय चिकी. ये घरात चल.
चल टीव्ही बंद करू का? टीव्ही बंद करू? पार्सल आलंय माझं फ्लिपकार्टवरून. तर मी डिओड्रंट ऑर्डर केले होते, बघू खोलून. Eva charm first time order केलं आहे मी, तर याचे रिव्ह्यूज खूप छान होते, यूट्यूबवर पण पाहिले मी. तर म्हटलं चला ऑर्डर करून बघू. चिकी अमरेला अशीच ठेवून गेला का बाहेर? आणि इकडे मी चिकनची चिकन बनवलंय आज या दोघांसाठी, चिकी आणि त्याच्या डॅडीसाठी, आणि माझ्यासाठी वांग्याची भाजी बनवली आहे. आता पोळ्या बनवून घेते. खा खा ना. तर हे बघा, हे सगळं सामान काल डीमार्टमधून आणलं आम्ही. ह्याच्यामध्ये जास्त खाण्याच्याच वस्तू आहे. आणि हा तवा आणलाय, हेवी आहे चांगला, कारण माझा जुना तवा खूप खराब झालेला होता. हे बाकीचं सामान आणलंय.
तर चला आजचा व्हिडिओ इथेच संपवते. कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. बाय.